Navi Mumbai पोलिसांची सन दोन हजार चोवीसची वार्षिक पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेत गतवर्षी म्हणजेच दोन हजार तेवीस व चोवीसचा लेखाजोखा मांडण्यात आला. यामध्ये महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार केलेली कारवाई, गुन्हे शाखेने केलेली कारवाई, पिटा, जुगार, बार, हत्या, पोक्सो अशा गंभीर गुन्ह्यांबाबत केलेल्या कारवाईची माहिती देण्यात आली. तसेच नवी मुंबई पोलिसांच्या झालेल्या आधुनिकीकरणामुळे सन दोन हजार तेवीसपेक्षा सन दोन हजार चोवीसमध्ये गुन्हे उघडकीस आणण्याचं प्रमाण तीन टक्क्यांनी वाढल्याचं पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी सांगितलं.
हे जे कोर पोलिसिंग आहे, गुन्ह्याचं दाखल करणे, गुन्ह्याचा दर्जेदार तपास करणे, यासाठी अनेक उपाययोजना केलेल्या आहेत. जसं नेल्सन सिस्टम प्रमाणे आपण तपासांचं वाटप करत असतो वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना. एका अधिकाऱ्याला महिन्याभरात फक्त एकच तपास देण्यात येईल अशा स्वरूपाचं, जेणेकरून त्याला भरपूर वेळ मिळेल आहे. त्याला दिलेल्या तपासाचा दर्जा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण I bike किंवा इन्व्हेस्टिगेशन व्हॅन्स आता नवीन बी एन एस एस प्रमाणे देण्यात आलेले आहेत. तर त्याचा सायंटिफिक एड्स टू इन्व्हेस्टिगेशन म्हणून त्याचा सुद्धा आपण प्रत्येक ठिकाणी जे महत्वाचे दुवे असतात ते कलेक्ट करण्यासाठी त्याचा वापर होतो. आपण यथार्थ जी आपली कार्यप्रणाली आहे त्याचाही वापर करतो, जेणेकरून हे संपूर्ण पंचनामे किंवा स्टेटमेंट्स जे आहेत साक्षीदारांचे ते आपण रेकॉर्ड करून घेतो, जेणेकरून त्याच्यामध्ये होस्टिलिटी होणार नाही. प्लस आपण आता एव्हिडन्स डिस्पॅच व्हेकल आपल्या नवी मुंबईमध्ये सुरू केलेली आहे. एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर आपल्या इथे सुरू केलेलं आहे, जेणेकरून हे जितके महत्वाचे दुवे आपण गोळा करतो तपासामध्ये हे सर्व त्या ठिकाणी सुरक्षित राहावेत. आणि सरते शेवटी ज्या वेळेला केस बोर्डावर येते त्यावेळेला एक रुजवात करावी, एक त्याच्यासाठी आपण ई समन्स ही कार्यप्रणाली सुरू केलेली आहे. त्या ठिकाणी आपण साक्षीदारांची व्यवस्थित व्यवस्था करतो, त्यांना त्यांच्या एव्हिडन्सला उजाळा देतो, या सर्व गोष्टी, आणि त्याचा पाठपुरावा करतो, किती साक्षीदारांना बोलवण्यात आलं, किती साक्षीदार हजर राहिलेत. तर हा जो पाठपुरावा सिस्टमॅटिक पद्धतीने आपल्या इथे करतोय, कदाचित त्याच्यामुळे आणि जो दर्जेदार तपास होतोय आणि ह्या सर्वांमुळे आपलं हे कन्व्हिक्शनचं पर्सेंटेज वाढलं असावं.